नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस आज सायंकाळपासून ते पहाटेपर्यंतचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. तर ह्या वेळेत वातावरणात जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये वादळी वाऱ्यासह जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज, तर काही भागामध्ये मध्यम हलका पाऊस देखील जोरदार वाऱ्यासह बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. वातावरणामध्ये मोठा बदल झाला असून केरळ ते कर्नाटक किनारपट्टीच्या आणि अरबी समुद्राच्या दक्षिण आणि पश्चिम परिसरात मिनिकाय मालदीव या भागामध्ये सद्यस्थितीला कमी दाबाच्या क्षेत्रासाठी पोषक वातावरण सक्रिय झाले असून या चक्रीय स्थितीचा परिणाम येत्या चोवीस तासात अर्थात आज सायंकाळपासून ते पहाटेपर्यंत दक्षिण भारतासह महाराष्ट्राच्याही काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस या तारखेला बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सायंकाळच्या दरम्यान पावसाचा अंदाजा दक्षिण भारताकडे केरळ, कर्नाटक, गोवा या राज्यात किनारपट्टीच्या भागामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज राहील. तमिळनाडू, तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेश या भागातही बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरण राहील. भारताच्या पूर्व भागामध्ये विशाखापट्टणम, रामगुंडम, जगदलपूर, विजयवाडा, हैदराबाद मध्यम हलक्या पावसाचा अंदाज या भागात राहील. भुवनेश्वर, कोलकाता मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसे कोकण विभागामध्ये दक्षिण कोकणापासून ते उत्तर कोकणापर्यंत मुसळधार पावसाचा अंदाज असून महाराष्ट्राच्या इतर भागातही मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज हा वादळी वाऱ्यासह आज सायंकाळपासून ते पहाटेपर्यंत ठिकठिकाणी बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यात सायंकाळच्या दरम्यान पावसाचा अंदाज सावंतवाडी, बंडा, अंबोली, चांदगड, रामगड, अळोणा, बेडशी इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेळगाव, धामणे, राणाकुंडे, खानापूर, नेटुरगंजी या भागातील जोरदार पावसाचा अंदाज राहील. पणजी, मापासा, वास्को the Gama, Parcem मध्यम स्वरूपात राहील. तिक्सा, अलगोटे, साईगाव, कास्टोडॉक, मडगाव, कुचकोडे, रिवणा, जागवी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये सावंतवाडी, अंबोली, महापण, कुडल, कडेगाव, पटेगाव जोरदार पावसाचा अंदाज आहे.
रत्नागिरी जिल्ह्याकडे वायगणी, कुणकेश्वरला मध्यम स्वरूपात राहील. विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. पश्चिम भागामध्ये खारेपाटण, गगनबावडा, राजापूर, रेपटण जोरदार पावसाचा अंदाज राहील. लांजा, बेलकड, साखरपा, संगमेश्वर, माखंजन या भागातही बहुतांश ठिकाणी वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाचा अंदाज रत्नागिरी जिल्ह्याच्या पश्चिम भागात राहील. कोल्हापूर जिल्ह्याकडे मलकापूर, कोकरूड, किनी, कोडाली, ज्योतिबील, परोळा, संगूळ हलका मध्यम पाऊस कोल्हापूर जिल्ह्याच्या या भागात राहील. इस्पुर्ली, कागल, जैनवाडी, निपाणी, राधानगरी, गारगोटी, कापसी, मालजाटी, चिकोडी या बऱ्याच ठिकाणी मध्यम ते हलक्या पावसाचा अंदाज आहे. आजरा, नेसरी, अड्डाला जोरदार पावसाचा अंदाज राहील. सांगली जिल्ह्याकडे गोकाक, अलकांगिले जोरदार पावसाचा अंदाज आहे. संकेश्वरा, मालजाटी, चिकोडी, रायबाग, हिडकल, देवणकाठले बऱ्याच ठिकाणी मध्यम हलका पाऊस राहील आणि कोल्हापूर, सल्लगा इकडे हलक्या पावसाचा अंदाज आहे. सांगली, मालगाव, देसिंग, तासगाव, अष्टा ढगाळ स्थिती या भागात राहील. धागलपूर, बिलरजत, कानामाडी इकडे सायंकाळच्या दरम्यान मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. सातारा जिल्ह्याकडे इस्लामपूर, नरसिंहपूर, मेढा, उडाले मध्यम स्वरूपात राहील. कराड, कडेगाव, पुसेवली, औंध तसेच कोयना, पटण, अरळ, आरवाडे, सातारा, मोल, दिक्सल, देवरा, नांदल, पलटण, लोणात, खंडाळा या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसेच सातारा जिल्ह्याकडे कोयना, पटण, अरळ, आरवाडे, सरवाट, वसोटपोट, लोटे, चिपळूण, मार्ग तांबे इकडे जोरदार पावसाचा अंदाज सायंकाळच्या दरम्यान राहील. गुहागर, मार्गाव तांबे, दहागाव, दापोली, पाचपाणी, कलसित, मंदनघर, महाड, वर्धन, गोरेगावला जोरदार पावसाचा अंदाज सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागात आणि कोकण किनारपट्टीकडे बघायला मिळणार आहे. पुणे जिल्ह्याकडे वेहाले, लवासा, सोनापूर, शिरगाव इकडे मध्यम स्वरूपात राहील. टाला, इंदापूर, रोहा, नागोठाणा, आंबेकळवण मध्यम पावसाचा अंदाज आहे. पुणे जिल्ह्याकडे पुणे, दायरी, पुणा, वले, आळंदी, वाघोली, खेड, पाबळ, मलठण, कवठे मध्यम हलका पाऊस या भागात राहील. आणि तसेच मारगाव, जेजुरीला हलक्या पावसाचा अंदाज आहे. सोलापूर जिल्ह्याकडे बारामती, लोसुंबे हलक्या सरींचा अंदाज राहील. इंदापूर, वांगी, केरण, कुरवाडी, खोंडस, सेल्सिअस, परांडा मध्यम हलक्या पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी राहील. करकंब, शेतपल, अंगार, मोल इकडे मध्यम स्वरूपात राहील. भालवानी, पंढरपूर, मंगळवेढा, मारवाडे इकडे मध्यम स्वरूपात राहील. कुरुविलाटी, सोलापूर, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडगरी, अलूर इकडे मध्यम पावसाचा अंदाज सायंकाळच्या दरम्यान सोलापूर जिल्ह्याच्या भागात राहील. आणि अहिल्यानगरच्या दक्षिण भागामध्ये कर्जत, कुलधरण, जळगाव, मिरजगाव, जामखेड, काडाष्टी जोरदार पावसाचा अंदाज आहे. राळेगाव, सुरेगाव, पारणे, सुपे, अहिल्यानगर, धनगरवाडी, शिरमाका मध्यम हलका राहील. वडोदरा, बनास, निवासा, अश्वी, लोणी, संगमनेर, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव या भागातील हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे अलिबाग, पेण, खोपोली, कसमातलाई मध्यम हलका राहील आणि वाडा, मनसर तसेच लगत पेसर, आले आणि अळकुटी, घरवाडी, खोटाले इकडे मध्यम हलका राहील. कोकण विभागातील मुंबई, नवी मुंबई इकडे हलका मध्यम राहील. ठाणे, कल्याण, खडवाले तसेच शहापूर, क्षेनवा, कर्डी, वैशाला, इगतपुरी, वसई विरार मध्यम स्वरूपात राहील आणि किनारपट्टीकडे जोर कमी राहील. कुडण, जव्हार, मोखाडा, त्र्यंबक, लाडाच्या शेवगा मध्यम पावसाचा अंदाज आहे. वणी, टोटांबे, चांदवड, ओझर, कळवण इकडे हलक्या सरींचा अंदाज राहील. मालेगाव आणि तसेच साक्री, बॅड, धुळे, जळगाव, नंदुरबार इकडे अंशतः ढगाळ वातावरण राहील. पावसाचा जोर फारसा नाही. तर मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या बहुतांश भागात अंशतः ढगाळ वातावरण राहील. पावसाचा अंदाज दहेगावने, बक्तापूर, पैठण, अमरापूर, हंसापूर, भालमटाकली या भागात राहील. आणि जालना जिल्ह्यात मंगळूर, रामशिवशटा, तानवाडी, पानवाडी, अंबड, ईश्वरनगर, जालना, बदनापूरला मध्यम हलक्या पावसाचा अंदाज राहील. बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूर, माजलगावला मध्यम हलका राहील. धारूर, केजलाम, चौसाळा हलक्या सरींचा अंदाज आहे. लातूर आणि तसेच नांदेड भागाला हिंगोली, परभणी अंशतः ढगाळ वातावरण राहील. पावसाचा जोर फारसा नाही. आणि विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती इकडे अंशतः ढगाळ स्थिती राहून तुरळक ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. अमरावती, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया इकडे अंशतः ढगाळ वातावरण सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर रात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाज महाराष्ट्राच्या कोणकोणत्या विभागात राहील? तर सांगली जिल्ह्याकडे आणि कोल्हापूर जिल्ह्याकडे तसेच सातारा जिल्ह्याकडे जोरदार पावसाचा अंदाज रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. निपाणी, चिकोडी, आजरा, नेसरी, अड्डाला मध्यम स्वरूपात राहील. रात्रीच्या दरम्यान सल्लगा, इचलकरंजी, कोल्हापूर, परोळा, सांगूळ मध्यम स्वरूपात राहील. किनीकोडाली, अष्टा ते मध्यम स्वरूपात राहील. मलकापूर, कोकरुलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. सांगली जिल्ह्यात सांगली, मालगाव, देसिंग, तासगाव, अष्टा, जळकाटी, किरंगी, मंगसुळी इकडे मध्यम स्वरूपात राहील. रायबाग, हिडकल, देवणकाठी, गोकाक, अलकंगिले हलक्या सरींचा अंदाज बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. तसे कोकण विभागात आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पणजी, साकळी, तिक्सा, सावंतवाडी, अंबोली, चांदगड या भागात हलका मध्यम पाऊस राहील. सातारा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा रात्रीच्या दरम्यान इस्लामपूर, नरसिंहपूर, रामपूर, पलूस, तासगाव, अष्टा, कराड, कडेगाव, कोयना, पटण, अरळ, अरवडे, ओली, औंध, रहिमतपूर, सातारा, कोरेगाव या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. रत्नागिरी जिल्ह्यात हलक्या मध्यम सरींचा अंदाज आहे. कोकण विभागामध्ये दिवेआगर, गोरेगाव, लवासा, जिटे आणि अलिबाग, पेण, खोपोली, कसमत, मुंबई, नवी मुंबई इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसेच सोलापूर आणि पुणे, अहिल्यानगर अंशतः ढगाळ वातावरण रात्रीच्या दरम्यान राहील. नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार आणि मराठवाड्यातील बहुतांश परिसर, बीड, लातूर, जालना आणि धाराशिव, नांदेड भागाला हिंगोली, परभणी या जिल्ह्यातही बहुतांश ठिकाणी अंशतः ढगाळ वातावरण रात्रीच्या दरम्यान राहील. अकोला, अमरावती, बुलढाणा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या भागातही बहुतांश ठिकाणी अंशतः ढगाळ वातावरण रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर मध्यरात्रीच्या दरम्यान महाराष्ट्रात बहुतांश ठिकाणी अंशतः ढगाळ स्थिती राहील. पावसाची शक्यताही सोलापूर आणि धाराशिवच्या आसपासच्या भागामध्ये असून पुणे जिल्ह्यातही तुरळक ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज राहील. सिंधुदुर्ग जिल्ह्यात हलका पाऊस मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर पहाटेच्या दरम्यान पावसाचा अंदाज हा महाराष्ट्राच्या कोणकोणत्या भागात राहील?
सांगली, सोलापूर, पुणे, अहिल्यानगर या भागामध्ये तुरळक ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज राहील. तसे बहुतांश ठिकाणी अंशतः ढगाळ स्थिती बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.